कोरेगाव मतदारसंघामध्ये प्रशासनाचा आणि पोलीस यंत्रणेचा वापर करून माझ्या कार्यकर्त्यांना व जनतेला दबाव टाकून जबरदस्ती पक्षप्रवेश केला जात आहे. पोलीस डिपार्टमेंट किंवा प्रशासन हे कोणी एका आमदाराचा कार्यकर्ता म्हणून काम करतं का हे पाहिलं पाहिजे. एखाद्याची कुंडली काढायची आणि त्याच्यावर खोट्या केसेस करायच्या असे सर्व प्रकार कोरेगावमध्ये चालू आहेत. पोलीस एवढे तत्पर झालेले मी पहिल्यांदाच पाहिले आहे, त्यांचं मी स्वागत करतो. परंतु पोलिसांनी कोणताचे कार्यकर्ते म्हणून काम केल्यास शशिकांत शिंदे रस्त्यावर उतरेल. नियम करायचा असेल तर सर्वांना सारखा करा. मोकासारखी कारवाईची भीती दाखवून कार्यकर्त्यांना आपल्या पक्षात प्रवेश करायला लावत असल्या कारणाने मी गणपती झाल्यानंतर पुराव्यासह रस्त्यावर उतरणार असल्याचा इशारा शशिकांत शिंदे यांनी साताऱ्यातील कलेक्टर ऑफिसमध्ये पत्रकारांशी बोलताना दिला. लोकशाहीतून जिंकता येत नसल्याने मतदार यादी आणि यंत्रणेचा वापर करून आमच्यावर कारवाई केली जाते, याचं दुर्दैव सुद्धा त्यांनी यावेळी व्यक्त केलं आहे. मी याबाबत गेल्या दोन महिन्यापासून सातारा जिल्ह्याचे एस पी यांना माहिती देत आहे. मी लढणारा कार्यकर्ता असून रडणारा कार्यकर्ता नाही. मी ज्यावेळेस रस्त्यावर उतरेल त्यावेळेस कार्य झाल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा देखील शशिकांत शिंदे यांनी प्रशासनाला दिला आहे.
कोरेगाव मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने प्रशासनाचा वापर करून, पोलीस यंत्रणेचा वापर करून मोठ्या प्रमाणामध्ये काही लोकांना, माझ्या कार्यकर्ते असेल, माझ्यावर प्रेम करणारी जनता असेल, त्यांना दबाव टाकून जबरदस्ती पक्षप्रवेश करण्याच्या बाबतीमधली भूमिका घेतली जाते आणि त्या भूमिकेच्या माध्यमातून मी आज आपल्याला या ठिकाणी सर्वांना बोलवलेलं आहे. खरं म्हटलं तर लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपला निर्णय घेण्याचा अधिकार असतो, परंतु तो निर्णय घेत असताना गेल्या काही महिन्यापासून मी पाहतोय की काही लोकांना जबरदस्ती पोलिसांची धमकी देऊन, त्याचबरोबर प्रशासनाच्या काहीतरी चौकशा मागे लागून तुम्ही आमच्याकडे आला नाही तर कारवाई करू. काही लोकांना आमिष दाखवली जातात, काही लोकांना वेगवेगळ्या प्रकारच्या ऑफर दिल्या जात आहेत. ज्यांना जायचं त्यांनी जावं, त्याच्या माझं काय हरकत नाही. एखादा माणूस गेला, विकास कामं करायला मागवलं, बोलवलं की त्याला लगेच थोड्या अंगा त्यांच्या गळ्यामध्ये लगेच तिथं स्कार्फ टाकला जातो, प्रवेश दिला म्हणून जाहीर केलं जातं. एखाद्या ठिकाणी एखाद्या व्यक्ती आला तरी बाकीचे जुने कार्यकर्ते फार मोठ्या प्रमाणात भगदाड पडला असं दाखवलं जातं.
माझा आज जो विषय आहे तो पोलीस डिपार्टमेंटवर आहे. पोलीस डिपार्टमेंट किंवा प्रशासन हे कोणाच्या सरकारची किंवा एखाद्या आमदाराची असलेलं कार्यकर्ते म्हणून काम करतायत का, हा माझा आरोप. शंभर टक्के आजही माझ्यावर त्यांच्या हरकत आहे. मतदार यादीच्या वर माझी आजही हरकत आहे, राहिलेली आहे. साडेआठ हजार मताच्या बाबतीमधली कारवाई झाली. साडेआठ हजार मताच्या कारवाईच्या संदर्भामध्ये मी ज्यावेळेला विचार मांडला त्याच्यावर आमच्या लोकांनी पुरावे सादर केले, त्यातली सुद्धा काही नावं जाणीवपूर्वक रद्द झालेली आहे आणि त्याच्यावर सुद्धा आम्ही हरकत घेतलेली आहे. आता जिल्हाधिकाऱ्याकडे आम्ही अपील करतोय, सरळ सरळ यामध्ये पार्सलिटी झालेली आहे. लोकशाहीतून जिंकता येत नाही म्हणून मतदार यादी यंत्रणेचा वापर करून आमच्यावर कारवाई केली जाते. दुर्दैव. शंभर टक्के आले काही लोक नाईलाजाने गेले, नाईलाजाने गेल्यानंतर तिथं गेल्यानंतर लगेच केस दा थांबवल्या गेल्या आहेत आणि मी पुराव्यासकटच गणपती संपल्यानंतर रस्त्यावर पुराव्यासकटच उतरणार आहे. नाही, मी सांगितलेलं मागे गेल्या एक दोन महिन्यापासून मी सर्व सातत्याने प्रत्येक घटना कल्पना देतोय, पण त्यात काय परिणाम दिसत नाही आणि परिणाम दिसत नसल्यामुळे नाईलाजाने मला टोकाचा पाऊल घ्यायला लागतं. आणि मी लढणारा कार्यकर्ता, मी असा रडणारा नाही. मी जेव्हा रस्त्यावर उतरेन मग तेव्हा मी परिणामाचा प्रचार करणार बघणार नाही, पण मी या विरोधात प्रचंड आवाज उठवील आणि मी ज्यावेळेला रस्ता उतरेल त्यावेळेला कार्य होईल. शंभर टक्के. सध्या सध्या निवडणुका जिंकण्यासाठी प्रशासनाचा आधार घेऊनच निवडणुका जिंकल्या जातात, हे प्रत्यंतर केंद्रातून राज्यातून आलेले आहे. कारवाया तशाच केल्या जातात, ती स्ट्रॅटजी सगळीकडे वापरली जाते. ज्यावेळेला अति झालं, नाईलाज झाल्यानंतर मी एस पी पासून सगळ्यांना कल्पना दिलेल्या आहे, तरी यावेळेला अति झालं, नाईलाज झाल्यानंतर मी रस्त्यावर उतरणार. मी ज्या रस्त्यावर उतरेल त्या पुराव्यासकट उतरेल आणि त्यावेळेला मी पुराव्यासकट उतरेल, मग तिथं मी माघार घेणार नाही.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.